नमस्ते, Astro Friend Uddhav या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आज आपण तूळ या राशीचे सप्टेंबर 2025 या महिन्याचे मासिक राशी भविष्य पाहणार आहोत. तत्पूर्वी मी आपणास सांगू इच्छितो की हे राशी भविष्य आपण आपल्या चंद्र राशीवरून व लग्न राशीवरून पाहावे. परंतु मी आपणास कल्पना देऊ इच्छितो की प्रत्येकाची जन्मकुंडली वेगळी असल्यामुळे, प्रत्येकाच्या जन्मलग्न कुंडलीतील ग्रहयोग वेगळे असल्यामुळे हे राशी भविष्य आपणास ढोबळमानाने लागू होईल. अर्थात एखाद्या व्यक्तीच्या कुंडलीमध्ये एखाद्या शुभस्थानातून ग्रह जात असताना तिथंच जर एखादा पापग्रह असेल, सूर्यग्रह शुभस्थानातून भ्रमण करत असेल, परंतु त्याच राशीमध्ये जर त्याचा पापग्रह एखादा असेल, शनी, राहू, केतू, मंगळ, तर त्या सूर्याची शुभफळे तितकीशी मिळत नाही. अर्थात हे झालं गोचरचं, परंतु जन्मकुंडलीमधील ग्रहदशा, आंतरदशा, त्याचे वैयक्तिक ग्रहयोग कसे आहेत यावर सुद्धा बऱ्याच प्रमाणात भविष्य अवलंबून असते. त्यामुळे या राशी भविष्याचे आपणास ढोबळमानाने फलिते जाणवतील. अर्थात लग्न राशी वेगळी असेल, चंद्र राशी वेगळी असेल, त्याचाही परिणाम थोडासा होत असल्यामुळे हे राशी भविष्य आपणास 100% लागू होणार नाही. अर्थात 40-50% हे राशी भविष्य आपणास लागू होईल. आपल्याला आपल्या जन्मलग्न कुंडलीचे अचूक मार्गदर्शन हवे असल्यास आपण मला माझ्या 9764891569 या व्हॉट्सअप नंबरवर संपर्क करा. चला तर जाणून घेऊया तुळ राशी व्यक्तींना या सप्टेंबर 2025 या महिन्यामध्ये कशा प्रकारची फले मिळतील. तुळ राशी व्यक्तींचा राशीस्वामी शुक्रग्रह दिनांक 14 सप्टेंबर 2025 पर्यंत तुळ राशी व्यक्तींच्या दशम स्थानातून भ्रमण करणार आहे. अर्थात दशम स्थानातील शुक्रग्रह तुळ राशी व्यक्तींना आपल्या व्यवसायामधून चांगली आर्थिक प्राप्ती निर्माण करणार राहणार आहे. अर्थात व्यवसायामध्ये, नोकरीमध्ये नवीन संधी निर्माण करणार राहील. दशम स्थानातील शुक्रग्रह तुळ राशी व्यक्तींना घर, प्रॉपर्टी इत्यादीचे सौख्य निर्माण करणारा राहील. तसेच हा 14 सप्टेंबर 2025 पर्यंतचा राशीस्वामी शुक्रग्रह तुळ राशी व्यक्तींना आपल्या कार्यक्षेत्रामध्ये नवीन संधी निर्माण करणार राहील. तसेच हा शुक्रग्रह तुळ राशी व्यक्तींना मोठे आर्थिक लाभ घडवून आणणारा सुद्धा राहील. कार्यक्षेत्रामधून पराक्रमाने तसेच स्वकर्तृत्वाने चांगले आर्थिक लाभ घडवून आणणारा हा शुक्रग्रह तुळ राशी व्यक्तींसाठी दिनांक 14 सप्टेंबर 2025 पर्यंत राहील. त्याचप्रमाणे दिनांक 14 सप्टेंबर 2025 नंतर अर्थात दिनांक 15 सप्टेंबर 2025 पासून हा शुक्रग्रह तुळ राशी व्यक्तींच्या लाभस्थानामध्ये प्रवेश करेल. अर्थात हा लाभस्थानातील शुक्रग्रह तुळ राशी व्यक्तींना मित्रवर्गाचे चांगले सहकार्य निर्माण करणारा राहील. तसेच हा लाभस्थानातील शुक्रग्रह तूळ राशी व्यक्तींना संतती सौख्य निर्माण करणारा राहील. हा लाभस्थानातील शुक्रग्रह तूळ राशी व्यक्तींना संततीच्या उत्कर्षासाठी शुभ परिणाम देणारा राहील. संतती योगासाठी सुद्धा हा शुक्रग्रह दिनांक 15 सप्टेंबर 2025 नंतर तूळ राशी व्यक्तींसाठी शुभ फली देणारा राहील. त्याचप्रमाणे ग्रहांचा राजा सूर्यग्रह तूळ राशी व्यक्तींच्या दिनांक 16 सप्टेंबर 2025 पर्यंत लाभस्थानातून भ्रमण करणार आहे. अर्थात हे लाभस्थानातील सूर्याचे भ्रमण तूळ राशी व्यक्तींना नोकरी व्यवसायामध्ये नवीन संधी निर्माण करणारे राहणार आहे. दिनांक 16 सप्टेंबर 2025 पर्यंत हे सूर्याचे भ्रमण तूळ राशी व्यक्तींना आपल्या शत्रूवर विजय मिळवून देणारे राहील. अर्थात शत्रू पक्षावर हावी होणारे हे सूर्याचे भ्रमण दिनांक 16 सप्टेंबर 2025 पर्यंत तूळ राशी व्यक्तींसाठी राहील. नोकरी व्यवसायातील त्रास दगदग कमी करणारे हे सूर्याचे भ्रमण दिनांक 16 सप्टेंबर 2025 पर्यंत राहील. दिनांक 16 सप्टेंबर 2025 पर्यंत नोकरी व्यवसायामध्ये प्रमोशन घडवून आणणारे हे सूर्याचे भ्रमण तूळ राशी व्यक्तींसाठी राहील. दिनांक 16 सप्टेंबर 2025 पर्यंत हे लाभस्थानातील सूर्याचे भ्रमण तूळ राशी व्यक्तींना अधिकार योग निर्माण करत आहे. अर्थात स्पर्धा परीक्षेमध्ये यश निर्माण करणारे हे सूर्याचे भ्रमण तूळ राशी व्यक्तींसाठी दिनांक 16 सप्टेंबर 2025 पर्यंत राहील. तूळ राशी व्यक्तींना कोर्ट कचेरीच्या केसेसमध्ये यश निर्माण करणारे हे 16 सप्टेंबर 2025 पर्यंतचे सूर्याचे भ्रमण तूळ राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. दिनांक 16 सप्टेंबर 2025 नंतर हा सूर्यग्रह तूळ राशी व्यक्तींच्या 12व्या स्थानामधून प्रवेश करेल. अर्थात 12व्या स्थानातील सूर्यग्रह तूळ राशी व्यक्तींना थोड्या प्रमाणात मानसिक ताणतणाव वाढवणार राहील. परंतु याच दरम्यान दिनांक 15 सप्टेंबर 2025 नंतर 12व्या स्थानाचा स्वामी ग्रह बुध सुद्धा 12व्या स्थानातून तूळ राशी व्यक्तींच्या भ्रमण करणार असल्यामुळे या दरम्यान हे सूर्याचे व बुधाचे 12व्या स्थानातील भ्रमण तूळ राशी व्यक्तींना तीर्थयात्रेच्या योगासाठी शुभ फली देणारे राहणार आहे. मोठ्या प्रवासासाठी शुभ परिणाम देणारे हे सूर्याचे भ्रमण तूळ राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. परंतु थोड्या प्रमाणात मानसिक तणाव निर्माण करणारे हे सूर्याचे भ्रमण तूळ राशी व्यक्तींसाठी राहील. हे 12व्या स्थानातील सूर्याचे भ्रमण तूळ राशी व्यक्तींना मानसिक चिंता थोडीशी वाढवणारे राहील. तसेच दिनांक 17 सप्टेंबर 2025 नंतर तूळ राशी व्यक्तींना विदेश भ्रमणासाठी अनुकूल परिणाम देणारे हे सूर्याचे व बुधाचे भ्रमण तूळ राशी व्यक्तींसाठी राहील. परंतु हे 12व्या स्थानातील सूर्याचे भ्रमण तूळ राशी व्यक्तींना नोकरी व्यवसायामध्ये त्रास दगदग वाढवणारे सुद्धा राहणार आहे. अर्थात हे 12व्या स्थानातील सूर्याचे भ्रमण तूळ राशी व्यक्तींना थोड्या प्रमाणात आरोग्याच्या समस्या निर्माण करणारे राहील. परंतु आर्थिक लाभ घडवून आणणारे सुद्धा हे सूर्याचे व बुधाचे भ्रमण तूळ राशी व्यक्तींसाठी राहील. त्याचप्रमाणे दिनांक 13 सप्टेंबर 2025 पर्यंत मंगळ ग्रह तूळ राशी व्यक्तींच्या 12व्या स्थानातून भ्रमण करत आहे. अर्थात हा 12व्या स्थानातील मंगळ ग्रह तूळ राशी व्यक्तींना दगदग वाढवणारा आहे. तसेच हा 12व्या स्थानातील मंगळ ग्रह तूळ राशी व्यक्तींना विनाकारण प्रवास वाढवणार सुद्धा आहे. अर्थात दिनांक 13 सप्टेंबर 2025 पर्यंत हा 12व्या स्थानातील मंगळ ग्रह तूळ राशी व्यक्तींना थोड्या प्रमाणात कौटुंबिक समस्या देणारा सुद्धा आहे. हा 12व्या स्थानातील मंगळ ग्रह तुळ राशी व्यक्तींना आपल्या भावंडाशी थोड्या प्रमाणात मतभेद निर्माण करणारा आहे. तसेच दिनांक 13 सप्टेंबर 2025 नंतर हा मंगळ ग्रह तुळ राशीमधूनच भ्रमण करेल. अर्थात दिनांक 13 सप्टेंबर 2025 नंतर हा तुळ राशीतील मंगळ ग्रह तुळ राशी व्यक्तींना वैवाहिक सौख्याच्या दृष्टीने शुभ फले देणारा राहील. अर्थात विवाहाची बोलणी करण्यासाठी हा मंगळ ग्रह तुळ राशी व्यक्तींना दिनांक 13 सप्टेंबर 2025 नंतर शुभ परिणाम देणारा राहील. अर्थात या महिन्यामध्ये पितृपक्ष सोडून इतर कालावधी विवाहासंबंधी बोलणी करण्यासाठी हा महिना तुळ राशी व्यक्तींना दिनांक 13 सप्टेंबर 2025 नंतर शुभ परिणाम देणारा राहील. अर्थात विनाकारण चिडचिड निर्माण करणारा सुद्धा हा मंगळ ग्रह दिनांक 13 सप्टेंबर 2025 नंतर तुळ राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. परंतु विवाहयोगासाठी, विवाहाची बोलणी करण्यासाठी दिनांक 13 सप्टेंबर 2025 नंतरचा मंगळ ग्रह तुळ राशी व्यक्तींसाठी शुभ फली देणारा राहील. त्याचप्रमाणे अगोदरपासूनच गुरुग्रह तुळ राशी व्यक्तींच्या भाग्यस्थानातून भ्रमण करत आहे. अर्थात हा भाग्यस्थानातील गुरुग्रह तुळ राशी व्यक्तींना भाग्याची साथ निर्माण करणारा आहे. हा भाग्यस्थानातील गुरुग्रह तुळ राशी व्यक्तींना संतती सौख्यासाठी, संततीच्या उत्कर्षासाठी शुभ परिणाम देणारा आहे. तसेच तुळ राशी व्यक्तींच्या आरोग्याबाबत शुभ परिणाम देणारा हा गुरुग्रह तुळ राशी व्यक्तींसाठी आहे. तुळ राशी व्यक्तींचा आत्मविश्वास वाढवणारा हा गुरुग्रह तुळ राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. त्याचप्रमाणे अगोदरपासूनच शनिग्रह तुळ राशी व्यक्तींच्या षष्ठ स्थानातून भ्रमण करत स्थानातील शनिग्रह सुद्धा तुळ राशी व्यक्तींना शत्रूवर हावी होणारा आहे, अर्थात शत्रूवर विजय मिळवून देणारा आहे. हा सहाव्या स्थानातील शनिग्रह तुळ राशी व्यक्तींना आपल्या पराक्रमाने शत्रूवर विजय मिळवून देणारा राहील. आणि राहुग्रह सुद्धा तुळ राशी व्यक्तींच्या या संपूर्ण महिन्यामध्ये अगोदरपासूनच पंचम स्थानातून भ्रमण करत आहे. हा पंचम स्थानातील राहुग्रह तुळ राशी व्यक्तींना संततीबाबत थोड्या प्रमाणात अडचणी देत आहे. परंतु गुरुचे भ्रमण अनुकूल असल्यामुळे व या महिन्यामध्ये शुक्राचे भ्रमण अनुकूल असल्यामुळे तुळ राशी व्यक्तींना या महिन्यामध्ये संतती सौख्य नक्कीच लाभणार आहे. व अर्थात या संपूर्ण महिन्याचा विचार करता तुळ राशी व्यक्तींसाठी हा संपूर्ण महिना मध्यम शुभफलदायी राहील. या सप्टेंबर 2025 या महिन्यामध्ये तुळ राशी व्यक्तींनी दिनांक 4, 5, दिनांक 12, 13, 14, दिनांक 21, 22, 23 सप्टेंबर 2025 या दिवशी तुळ राशी व्यक्तींच्या चंद्रग्रह चतुर्थ, अष्टम व 12व्या स्थानातून भ्रमण करणार असल्यामुळे या दिवशी तुळ राशी व्यक्तींनी आपली महत्त्वाची कामे टाळावीत. अर्थात हे दिवस तुळ राशी व्यक्तींना प्रतिकूल दिवस राहतील. अर्थात हे दिवस सोडून इतर सर्व दिवस या महिन्यामध्ये तुळ राशी व्यक्तींना मध्यम शुभफलदायी राहतील. अशाच प्रकारचे माझे व्हिडिओ आपणापुढे लवकरात लवकर येण्यासाठी आपण माझ्या या Astro Friend Uddhav या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. तसेच आपणास ज्योतिषशास्त्र, वास्तुशास्त्र इत्यादी विषयाचे मार्गदर्शन हवे असल्यास आपण मला माझ्या 9764891569 या व्हॉट्सअप नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.